विखुरलेल्या भटके विमुक्त आणि आदिवासी समाजाला एकत्रित करण्यासाठी भटके विमुक्त दिन आणि भटके विमुक्त आदिवासी समितीच्या वतीनं राज्यभर संवाद दौरा आयोजित करण्यात आला. या दौऱ्यानिमित्त संवाद यात्रा जालन्यात मुक्कामाला राहणार असून 8 सप्टेंबर रोजी शहरातील मस्तगड येथून या संवाद दौऱ्याची रॅली शहरातील मस्तगड येथून निघणार आहे.
बोलू का? 8 डिसेंबर रोजी ही संवाद यात्रा अंबड ह्या ठिकाणी याचं रूपांतर एक सभेमध्ये होणार आहे. एक मेळावा म्हटलं तर चालेल, कारण भटके मुक्त आदिवासी हा मेळावा अंबडमध्ये घेण्यात येणार आहे 8 तारखेला. त्या अनुषंगाने मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो आणि नम्रपूर्वक आवाहन करतो की सर्व समाज बांधवांनी ह्या मेळाव्यामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा, कारण आजची जी परिस्थिती आहे राजकीय, शासकीय, सामाजिक, आर्थिक या साऱ्या गोष्टीपासून आपला समाज हा वंचित आहे. आणि वंचित का आहे? राज्य शासन, केंद्र शासन आपल्या समाजावर लक्ष केंद्रित करत नाही, कारण आपण विखरलेलो आहोत. म्हणून मी सर्वांना कळकळीची विनंती करतो की ह्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी उपस्थित राहून राज्य व केंद्राच्या लक्षामध्ये आपल्या व्यथा ह्या आल्या पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला एकत्रित येण्याची गरज आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष दिगंबर राठोड, संस्थापक अध्यक्ष भारतीय बंजारा कर्मचारी सेवा संस्था, हे देखील त्या ठिकाणी आपल्या समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे. व कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून प्रल्हाद लुलोरे, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध साहित्य व श्री संत नेहरू महाराज धर्मगुरू पोहरादेवी व श्री अण्णा महाराज सुरुपे धर्मगुरू नाथपंथी डवरी गोसावी नाशिक हे देखील ह्या ठिकाणी आपल्या समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे. आणि आपल्या समाजाच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत, जसं साहेबांनी सांगितल्या, ताईंनी ज्या सांगितल्या की ह्या मागण्या म्हणजे फक्त मागण्या म्हणूनच नाही, तर खरोखर याची अंमलबजावणी शासनाने केली पाहिजे आणि याच्या माध्यमातून आपल्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे. हेच आमच्या सर्व टीमच्या वतीने आमचं एक आग्रहाची विनंती आणि पत्रकार बांधवांना माझी एक हात जोडून विनंती आहे, तुमच्या माध्यमातून आमच्या ज्या भटक्यांच्या ज्या व्यथा आहे शासनापर्यंत ह्या तुमच्या माध्यमातून पोहोचल्या पाहिजे, हेच आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे.